भाषा जितकी प्रभावी असते तितकी ती लोकांपर्यंत पोहोचते. ह्याचंच उदाहरण पाहायला गेलं तर तुम्ही पोवाडा ऐकला, एखादा पोवाडा ऐकल्यानंतर अंगावर येणार काटा असू द्या, कारण की त्या पोवाड्याची ताकद आहे. एखाद्या वक्त्याचं भाषण इतकं लोक समरस होऊन ऐकतात, स्तब्ध होतात, त्याचा एक एक शब्द आपल्या कानावर ज्यावेळेस पडतो त्यावेळेस येणारी प्रत्येक भावना ती त्या शब्दाची, त्या भाषेची ताकद असते. कवी आपली भाषा ज्यावेळेस त्याच्या काव्यरूपातून मांडतो, त्या येणाऱ्या त्याच्या प्रत्येक शब्दाला ज्यावेळेस प्रेक्षकाची दाद मिळते तेव्हा आपली भाषा खऱ्या अर्थाने दिसून येते. हे सगळे एखाद्या गायक आपलं गाणं म्हणतो, त्याच्या मागे जो गीतकार असतो तो आपले शब्द मांडत असतो, तो गीतकाराच्या शब्दाला आणि गायकाच्या त्या कलेला जेव्हा प्रेक्षकाची दाद मिळते, ही ही त्या भाषेची ताकद आहे, हे लक्षात घ्या. भाषा प्रभावी ज्यावेळेस ठरते त्या जी प्रत्येक माणसाच्या मनापर्यंत तो योग्य प्रकारे व्यक्त होऊ शकतो, तो सगळ्या जगाशी कनेक्ट होऊ शकतो आणि आपली भाषाच आपली ओळख बनू शकते. म्हणून भाषा हे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट किंवा व्यक्तिमत्व विकासाचं साधन आहे, हे लक्षात घेण्याची गोष्ट आहे. आता समजा आपण मराठीत बोलतो, मराठीमध्ये किती प्रभावीपणे आपण बोलू शकतो याच्यापासून आपलं करिअर, आपलं एक व्यक्तिमत्व बनत जातं. आपली भाषा साधी असू द्या, गावातली असू द्या, वेगवेगळ्या विभागातून आलेली भाषा असू द्या, मराठी भाषेचे वेगवेगळ्या प्रकारची भाषा असू द्या, प्रत्येक ठिकाणी मराठी भाषेला एक वेगळ्या प्रकारे बोललं जातं, पण ती तुमची ओळख असू द्या, त्याच्यातून तुम्ही जे प्रभावीपणे आपले विचार, आपली भाषा मांडू शकता, तीच आपली ओळख बनणार आहे. उदाहरण घ्यायचं झालं तर देशाच्या किंवा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून जे जे मराठी साहित्यकार आले, मोठे कवी आले, लेखक आले, ह्यांनी आपल्या तिथल्या मूळ भाषेतून किंवा आपल्या ग्रामीण भाषेतून लिहिलेलं साहित्यही तेवढंच फेमस झालं, तेवढंच सगळ्यांपर्यंत पोहोचलं. बहिणाबाईंचं उदाहरण घ्या, बहिणाबाईंच्या कविता आहेत तर प्रत्येकाला तेवढ्याच आपापल्या वाटतात. अण्णाभाऊ साठेंचं साहित्य असू द्या, इव्हन म्हणजे एक मोठमोठे लेखक आपले पु ल देशपांडे असतील, आचार्य अत्रे असतील, या सगळ्यांच्या लिखाणाचे आपुलकी आपल्याला मराठी माणूस म्हणून वाटते. असं का होतं? कारण आपण जेव्हा लहानपणी मराठी भाषा आपल्या घरात बोलली जाते आणि ती आपल्या कानावर पडते आणि आपण एक एक शब्द मराठीतून बोलायला सुरुवात करतो, तेव्हापासून आपल्याला जगाची ओळख व्हायला सुरुवात होते आणि मराठी हीच आपली पहिली ओळख असते, लक्षात घ्या. कारण की आपण बोलायला सुरुवात एक एक शब्दापासून करतो. हे मराठी शब्द हळूहळू आपल्या कानावर पडत जाऊन जगापर्यंत आपण जेव्हा बोलायला लागतो तेव्हा पोहोचत जातात. म्हणून भाषा खूप महत्वाची आहे. जर भाषा येत नसेल, भाषा सगळ्यांना येते हे लक्षात घ्या, कारण की जन्मल्यापासून आपण ती बोलत असतो. भाषा व्याकरणदृष्ट्या क्लिअर आहे किंवा भाषा खूप उच्च दर्जाची आहे का काही, ही वेगळी गोष्ट झाली. पण भाषा अशी असावी की जी आपल्याला दुसऱ्यापर्यंत पोहोचता आली पाहिजे. म्हणून भाषेनुसार आपलं व्यक्तिमत्व दिसून येत असतं. ते आज सोशल मीडिया.